बिग बॉस मराठीच्या घरामध्ये उद्या येणार खास पाहुणे. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या उद्याच्या भागाचा प्रोमो नुकताच प्रदर्शित झाला असून उद्याच्या भागामध्ये प्राजक्ता माळी आणि गश्मीर महाजनी बिग बॉस मराठीच्या घरामध्ये त्यांच्या मूव्हीचं फुलवंतीचं प्रमोशन करण्यासाठी येणार आहेत. तसेच घरातील सदस्यांसोबत ते काही गमतीशीर असे टास्क देखील खेळणार आहेत. तर नेमकं काय आहे हा प्रोमो हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार गश्मीर महाजनी आणि प्राजक्ता माळी घरामध्ये एंट्री करतात आणि त्यानंतर ते एक गेम घेतात ज्यामध्ये सदस्यांना डाईस फेकायचा असतो आणि त्या डाईसवरती ज्या डान्स प्रकाराचं नाव येईल तो डान्स प्रकार सदस्यांना सादर करायचा असतो, ज्यामध्ये हिपहॉप, लावणी असे अनेक प्रकार असतात आणि सदस्य त्याच्यावरती गमतीशीर असे डान्स करताना पाहायला मिळाले आहेत. तर मित्रांनो, एकंदरीतच प्राजक्ता आणि गश्मीर त्यांच्या मूव्हीचं प्रमोशन करणार असून सदस्यांसोबत गमतीशीर टास्क खेळून ते जो सदस्य नॉमिनेट झालाय त्याला घराबाहेर घेऊन जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. तर या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्स जाणून घेण्यासाठी BB Decoderला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.